बिग बॉस मराठीच्या घरात निकी तांबोळीने पुन्हा एकदा आणखीन एक टास्क खराब केलाय. निकीचं वागणं बोलणं हे एकंदरीतच घरातल्यांना पटत नाही आणि सोबतच चाहत्यांना देखील पटत नाहीये. पण तरीही सोशल मीडियावर निकीचीच हवा पाहायला मिळतेय. निकी नॉमिनेट झाल्यावर बिग बॉसने देखील वोटिंग लाईन बंद केल्या असा आरोप बिग बॉसवर होतोय. निकीवरच हा शो चालतोय असं निकी म्हणत असते, त्यामुळे यात खरंच तथ्य आहे असं वाटायला लागलंय. आज आम्ही निकीबद्दलची एक खास गोष्ट तुम्हाला सांगणार आहोत. अनेक बॉलिवूड अभिनेत्री या प्लॅस्टिक सर्जरी करत असतात. अदिती राव हैदरी असो, प्रियांका चोप्रा किंवा जानवी कपूर, जुन्या नव्या अनेक अभिनेत्रींनी प्लॅस्टिक सर्जरी केली आहे. सोबतच रंग उजळण्यासाठी इंजेक्शन देखील घेतले आहे आणि चाहत्यांना त्यांचा हा नवा अंदाज आवडला देखील आहे. nikki tamboli ही त्यापैकीच एक आहे. nikki tamboli आता दिसते तशी आधी दिसत नव्हती. निकीने देखील अनेक सर्जऱ्या केल्या आहेत. सुरुवातीला निकीकडे पैसे नव्हते, पण तमिळ, कन्नड आणि तेलुगू सिनेमात काम केल्यानंतर ज्यावेळी हिंदी सिनेसृष्टीत पाऊल ठेवण्याची वेळ आली त्यावेळी निकीने काही सर्जरी करून घेतल्या. तिने तिच्या गालावर सर्जरी केली आहे, जी आधीच्या आणि नव्या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून येते. सोबतच निकीने तिच्या ओठांची देखील सर्जरी केली आहे. तिचे ओठ आता मोठे दिसतात. निकीने कलर देखील उजळण्यासाठी काही इंजेक्शन घेतलेले असावेत. सोबतच तिने आयब्रोमध्येही काही बदल करून घेतलेत. त्यासोबतच तिने नाकाची देखील सर्जरी केल्याचं दिसून येतंय. निकी तेलुगू, कन्नड सिनेमामध्ये प्रचंड वेगळी दिसून येत होती आणि आता प्रचंड वेगळी दिसते आहे. यासोबतच तिने बॉलिवूडमध्ये येण्याआधी आपलं वजन देखील कमी केलेलं आहे. तर मग तुम्हाला nikki tamboli आवडते का आणि निकीवरच संपूर्ण बिग बॉसचा खेळ चाललाय असं तुम्हाला वाटतं काय? कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.